D news Marathi, आपलं शहर आपली बातमी. नवीन नाशिक सिडको परिसरात दिवसेंदिवस पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत आहे. काही भागात अनियमित पाणी पुरवठा होत आहे, तर काही भागात कमी दाबाने पाणी पुरवठा केला जात आहे. ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाई होत असल्याने लोक रस्त्यावर उतरले आहेत. पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी अनेकदा तक्रारी देऊनही त्याची दखल घेतली जात नसल्याने नवीन नाशिक सिडको कार्यालयात विविध वार्डातील प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते तसेच माजी नगरसेविका छायाताई देवांग यांनी विभागीय आयुक्त यांच्या दालनातच बैठक मांडली. यावेळी पाणी पुरवठा विभागाचे संबंधित अधिकारी उपलब्ध नसल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. संबंधित अधिकारी यांची भेट होत नाही तोपर्यंत आम्ही तेथेच बसून राहणार असा पवित्रा उपस्थितांनी घेतल्यानंतर अखेर 1 ते 1.5 तासानंतर पाणीपुरवठा अभियंता रवींद्र धारणकर, उपअभियंता एजाज काझी, जितेंद्र चव्हाण, विभागीय अधिकारी जयश्री बैरागी उपस्थित झाले. तर काही कर्मचारी यांनी तक्रारदारांचे उत्तर देता येत नसल्याचे व समाधान करू शकत नसल्याने त्या ठिकाणाहून काढतापाय घेण्याची भूमिका घेतली. अधिकाऱ्यांसमोर यावेळी उपस्थित लोकांनी त्यांच्या तक्रारीचा पाढा मांडला. सातत्याने तक्रार करूनही दखल का घेतली जात नाही, तक्रारीचे निवारण का केले जात नाही याबाबत विचारणा करण्यात आली. माणसाचे जीवन पाण्यावर अवलंबून आहे, म्हणूनच जेव्हा पाण्याचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा थेट अधिकाऱ्यांशी संपर्क केला जातो. तेव्हा संबंधित अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात, चुकीची वागणूक देतात. उलट तुम्ही नेहमीच सातत्याने कंप्लेंट करतात असे बोलून त्यांनाच गप्प केले जाते. या सर्व कारणाने नागरिकांमध्ये संतापाची लाट उठून आली. लोक थेट महानगरपालिका नवीन नाशिक सिडको येथील कार्यालयात जाऊन प्रशासन व मगरूर कर्मचारी यांच्या विरोधात निषेध व्यक्त केला. यावेळी नवीन नाशिकमधील युवा नेते, ॲडव्होकेट, सामाजिक कार्यकर्ते तसेच माजी लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट अजिंक्य गीते. काल नवीन नाशिकमधल्या पाणी प्रसंगी नवीन नाशिकमधील सर्व पक्षाच्या नागरिक लोकांनी, पदाधिकाऱ्यांनी व नागरिकांनी सिडको विभागीय अधिकारी कार्यालय येथे भेट घेण्याचे ठरवले होते. पण त्या ठिकाणी भेट घेतल्या असता त्या ठिकाणी कुठले अधिकारी नव्हते. तिथे दोन चारच खुर्च्या होत्या, म्हणून आम्ही सर्वांनी खाली बसून त्यांची वाट बघायचे ठरवलं. विभागीय अधिकारी मॅडम 1.5 तासाने आल्या. मुळात त्यांचा काही संबंधच नव्हता या पूर्ण विषयामध्ये. जे पाणी पुरवठ्याचे अधिकारी होते, ज्यांच्या आम्ही वारंवार जे उद्धटपणे लोकांशी उत्तर द्यायचे, जे लोकांना भिकारी म्हणायचे, जे लोकांना म्हणायचे पाण्याचा कायमची समस्या आहे, त्याला आम्ही काय करू, असे जे वेगवेगळे उत्तर ते लोकांना द्यायचे, त्याचा अतिरेक झाला होता. मागच्या 3.5 महिन्यांपासून हे सर्व प्रकरण चालू आहे. त्याच्यामुळे काल आम्ही सर्वांनी जायचं ठरवलं, त्यांच्या भेटायचं ठरवलं. तिथं आम्ही त्यांना भेटलो, त्या ठिकाणी त्यांची चर्चा केली व त्यानंतर त्यांनी सकारात्मक चर्चेतनं मार्ग काढला व 2 दिवसात पूर्ण नवीन नाशिकचा पाणी पुरवठा सुरळीत होईल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आंदोलन थांबलं. तरी हे आंदोलन हे सर्व नागरिकांचं यश आहे. यामुळे नवीन नाशिकमधल्या सर्व नागरिकांचा पाणी प्रश्न सुटणार आहे याचा आम्हाला आनंद आहे व आम्ही लोकांना न्याय देऊ शकलो याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.